अनेक चिवट तणांपैकी गाजर गवत म्हणजेच काँग्रेस गवत हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कारण शेताच्या बांधावर किंवा पिकात हे तण आढळतंच. कितीही प्रयत्न केला तरी या तणाचं सहजासहजी नियंत्रण होत नाही. या तणांचं खात्रीशीर नियंत्रण करायचं असेल तर सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे. सामूहिक पद्धतीनं नियंत्रण करायचं झालं तर नेमके कोणते उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. गाजर गवत हे पांढरी फुली, चटक चांदणी आणि काँग्रेस गवत अशा विविध नावांनी ओळखलं जातं. या गवताचा प्रसार अमेरिकेतील मेक्सिकोमधून जगभरात झाला. हे बारमाही तण असून अतिशय वेगानं वाढतं. या झाडाला पांढऱ्या रंगाची असंख्य फुले येऊन त्यापासून बी तयार होतं. या बिया काळसर रंगाच्या लहान आणि वजनाने हलक्या असतात. या हलक्या बियांचा प्रसार वाऱ्यामार्फत सहजपणे दूरवर होतो. त्यामुळे या गवताने देशभरातील लाखो हेक्टर क्षेत्र व्यापलेलं दिसतं. पिकामध्ये या तणाचा प्रादुर्भाव झाला तर अन्नद्रव्यांसाठी स्पर्धा झाल्यानं पीक उत्पादनात मोठी घट येते. या गवतामुळे माणसांमध्ये वेगवेगळ्या ॲलर्जी देखील उद्भवत असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी गाजर गवत हानिकारक ठरतं. कारण गाजर गवताचे परागकण श्वसनावाटे शरीरात जाऊन खोकला, शिंका, दमा यासारखे श्वसन विकार होतात. अंगाला खाज सुटते. या गवताला कडवट चव असते आणि उग्र वास देखील येतो. त्यामुळे जनावरे हे गवत सहसा खात नाहीत. पण जर जनावरांनी गाजर गवत खाल्लं तर त्यातील विषारी घटक दुधात उतरून दूध कडवट लागते. गाजर गवताच्या प्रभावी नियंत्रणासाठी गाजर गवत फुलावर येण्यापूर्वीच नष्ट करण्याची गरज असते. त्यासाठी गाव पातळीवर मोहीम राबवून गाव परिसरातील सर्व गाजर गवत नष्ट करावं. त्यातून प्रभावी नियंत्रण मिळण्यास मदत होते. रासायनिक नियंत्रणामध्ये पडीक जमिनीत म्हणजेच कोणतीही पिके किंवा फळझाडे नसलेल्या ठिकाणी ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के एस एल आठ ते दहा मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे किंवा टू फोर डी अठ्ठावन्न टक्के हे तणनाशक दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारण्याची शिफारस आहे. पण टू फोर डीचा वापर करताना आपल्या परिसरातील द्विदल पीक असलेल्या शेतात फवारणी जाणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे. याशिवाय उभ्या पिकात तणनाशकाचा वापर करायचा नाहीये. गाजर गवताचं नैसर्गिक पद्धतीनं नियंत्रण करायचं झालं तर शेतात विविध पिकांची फेरफालट करावी. ज्वारी, झेंडू, धैंचा, बरसीम यासारखी पिके घेतली तर गवताचा प्रसार कमी होतो आणि गाजर गवताची वाढही खुंटते. याशिवाय यंत्राच्या साहाय्याने किंवा उपटून गाजर गवत मुळासकट काढून विल्हेवाट लावावी. यासाठी पावसाळा हा उत्तम काळ असतो. गाजर गवताचं कमी खर्चात आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं नियंत्रण करायचं असेल तर झायकोग्रोमा बायकोलोरॅट म्हणजेच मेक्सिकन भुंग्याचा वापर करणं प्रभावी ठरतं. हे भुंगे पाऊस पडल्यानंतर प्रति हेक्टरी पाचशे प्रमाणे सोडावेत. हे भुंगे तुम्हाला कृषी विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्रामध्ये मिळू शकतात. अशा प्रकारे प्रभावी नियंत्रणासाठी सामूहिक प्रयत्न केल्यास गाजर गवताचं प्रभावीपणे नियंत्रण करणं शक्य होतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.